तो ताई खाली बसव जरा.
बाकी बना लिया? हाँ, किधर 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 है अभी? हाँ ठीक है, चल आता हूँ. साहेब पुढे आ.
साहेब पुढे या ना जरा.
व्हाईट रेशन कार्ड, व्हाईट रेशन card वाले पण येत आहे.
सर.
हळू रे बाबा, धडका नका मारू लेडीजला. हे पण आता हे होत. बोलतो ना मी ह्याच्या. गुगल प्ले स्टोअरवर.
एक मिनिट हा, समीर. ओके.
शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
साहेब तुम.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने जी अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन दिवसाचं शिबिर हे राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही भरवलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थ वित्त मंत्री माननीय अजितदादा पवार साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी ही घोषणेची योजना बजेटमध्ये केली. मी खास करून आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांचे विशेष आभार मानेन. त्यांच्या खात्यातर्फे महिला व बालकल्याण विभागातर्फे योजना राबवण्यात येत आहे. आम्ही इथे फॉर्म भरून देण्याची व्यवस्था देखील, कारण अनेक महिलांना फॉर्म भरायला अडचण येते, बँकेचं account, I F C code, Aadhaar card number अशा अनेक रकाने त्याच्यामध्ये भरायचे, त्यामुळे आम्ही फॉर्म भरण्याची सुविधा देखील ठेवलेली आहे. फॉर्म तो आम्ही सगळे डॉक्युमेंट्स ओके आहेत की नाही चेक पण करतोय आणि अपलोड देखील त्यांना करून ओ टी पी किंवा रिसीट देतोय. थोडासा ॲपमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे वेळ लागतोय, पण सगळ्या आज जेवढे फॉर्म्स आमच्याकडे जमा होतील हे सगळे ऑनलाईन अपलोड करून आम्ही रिसीट्स आणि ओ टी पी सर्व महिलांना आम्ही देणार आहोत.
साहेब, काय सांगाल इतर महिलांना, काय आवाहन कराल की उद्या येणार फॉर्म
नाही, आज पण दहा ते पाच वाजेस्तोवर आम्ही ही ठाण्यातील माझ्या माता भगिनींसाठी व्यवस्था ठेवलेली आहे. उद्या देखील आहे आणि वेळ लागली तर पुढच्या आठवड्यामध्ये दोन तीन दिवस देखील आम्ही सतत ही सेवा माझ्या माता भगिनींसाठी ठेवू. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या या खात्याच्या मंत्री माझ्या भगिनी आदितीताई तटकरे या सर्व नेत्यांनी जी काही ही घोषणा मुख्यमंत्री माझी लाडकी योजना याची घोषणा केलेली आहे, याची अंमलबजावणी यशस्वीरित्या व्हावं आणि महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बँक ट्रान्सफरद्वारा मिळावे यासाठी आम्ही राष्ट्रवादी ठाणे शहर जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते प्रयत्न करीत आहोत.
हा.
राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे आमचे सर्व सन्माननीय नेते अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार व आदितीताई तटकरे यांची मोलाचे मार्गदर्शन मिळाल्यामुळे आज ह्या तिघांचे आम्ही मनापासून आभार मानतो की लाडकी बहीण ही योजना सगळ्या महिला भगिनींसाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लागू केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.